डोमेसाईल आरक्षणाच्या बाबतीमध्ये सुप्रीम कोर्टाने जो निकाल दिलेला आहे, या निकालाच्या विरोधामध्ये आता तामिळनाडू सरकारने जाण्याचं ठरवलेलं आहे. तामिळनाडू सरकारने या निकालाच्या विरोधामध्ये एक रिव्ह्यू पिटिशन दाखल करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तामिळनाडूचे हेल्थ मिनिस्टर सुब्रमण्यम यांनी असं सांगितलेलं आहे की आम्ही या निकालाच्या विरोधामध्ये जाणार आहोत. त्याचं कारण त्यांनी असं सांगितलेलं आहे की जे काही राज्यघटनेमध्ये दिलेलं आरक्षण आहे त्या आरक्षणाची आम्ही काटेकोरपणे अंमलबजावणी करतो, त्याच्यामुळे या आरक्षणामुळे कुठेही सोशल जस्टिस डिनाय होत नाही आहे आणि त्याच्यामुळं आम्हाला हा आरक्षण देण्याचा अधिकार आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि या अनुषंगाने त्यांनी आता रिव्ह्यू पिटिशन याचिका सुप्रीम कोर्टामध्ये दाखल करण्याचं ठरवलेलं आहे. नेमकं प्रकरण काय झालं होतं तर मेडिकल सेक्टरमध्ये डोमेसाईल आरक्षण दिलं जातं. आपण जर बघितलं तर राज्यघटनेमध्ये फक्त दोनच प्रकारचं आरक्षण आहे शिक्षण क्षेत्रामधलं, ते म्हणजे एक सोशल reservation आहे आणि दुसरं एज्युकेशनल reservation आहे. आणि या दोनच आधारावरती आपल्याला आरक्षण दिलं जातं. राज्यघटनेच्या कलम पंधरा आणि कलम सोळामध्ये या reservation ची तरतूद करण्यात आलेली आहे. तिसऱ्या प्रकारचं जे reservation आहे ते आहे पॉलिटिकल reservation, जे भारतीय राज्यघटनेच्या कलम तीनशे तीस ते तीनशे चौतीस मध्ये देण्यात आलेलं आहे. परंतु हे जे reservation आहे डोमेसाईल reservation, हे reservation राज्यघटनेमध्ये याची कोणत्याही प्रकारची तरतूद संविधानामध्ये नाही. परंतु अनेक राज्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये डोमेसाईल reservation देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि ते अनेक दिवसापासून सुरू आहे. याच अनुषंगाने चंदीगडमध्ये हे प्रकरण समोर आलेलं होतं. चंदीगडच्या मेडिकल सेक्टरमध्ये जे काही डोमेसाईल reservation दिलं जातं त्या विरोधामध्ये डॉक्टर तन्वी बेहेल विरुद्ध श्रेय गोयल अशा प्रकारची एक याचिका दाखल झालेली होती आणि ही याचिका पंजाब हरियाणा उच्च न्यायालयामध्ये होती. या याचिकेच्या अनुषंगाने उच्च न्यायालयाने जो निकाल दिला त्या निकालामध्ये त्यांनी असं म्हटलेलं होतं की डोमेसाईल reservation हे राज्यघटनेच्या कुठल्याही तरतुदीमध्ये बसत नाही, त्याच्यामुळे हे reservation असंवैधानिक आहे. परंतु तरीही हे reservation चालू होतं. या निकालाच्या विरोधामध्ये पुन्हा हे प्रकरण सुप्रीम कोर्टामध्ये गेलं आणि सुप्रीम कोर्टाच्या तीन बेंचच्या जजेसने असं सांगितलं की भारतीय राज्यघटनेमध्ये डोमेसाईल reservation नावाची कोणतीही तरतूद नाही आहे किंवा तशा प्रकारचा कोणताही प्रकार नाही, त्याच्यामुळं जे काही डोमेसाईल reservation दिलं जातंय हे reservation असंवैधानिक आहे असा निर्णय त्यांनी दिलेला आहे. आता जे मूळ reservation आहे या मूळ reservation ला कुठेतरी खोडा घालण्याचा हा प्रयत्न आहे का हे देखील बघणं तितकंच गरजेचं आहे. तसं पाहिलं तर मूळ reservation ची अंमलबजावणी ही काटेकोरपणे केली जात नाही असा आरोप वारंवार केला जातो आणि जे काही reservation मधले विद्यार्थी मेडिकल सेक्टरमध्ये येतात त्यांना व्यवस्थितरित्या ट्रीटमेंट दिली जात नाही असं देखील म्हटलं जातं. याचं सगळ्यात महत्त्वाचं उदाहरण म्हणजे डॉक्टर पायल तडवी. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की reservation कॅटेगरीमधून आलेली पायल तडवी हिच्यासोबत नेमकं काय झालं. तर हे जे काही सोशल reservation आहे किंवा एज्युकेशनल reservation आहे या reservation च्या माध्यमातून जे विद्यार्थी मेडिकल सेक्टरमध्ये येतात त्यांना व्यवस्थितरित्या न्याय दिला जात नाही आणि परंतु अशा reservation च्या बाबतीमध्ये अनेक राज्य सरकार सांगतात की आम्ही याचा काटेकोरपणे अंमलबजावणी करतो, परंतु ज्या सीट्स भरलेल्या जातात किंवा जे विद्यार्थी या reservation च्या माध्यमातून प्रवेश घेतात त्यांच्यासोबत मात्र अशा प्रकारचा भेदभाव केला जातो. केंद्र सरकारचाच एक अहवाल असं सांगतो की अनेक विद्यार्थी मेडिकल सेक्टरमधले नापास केले जातात, हालाकी त्यांचं प्रॅक्टिकल किंवा त्यांनी दिलेले पेपर हे नापास करण्यासारखे नसतात, परंतु तरीही त्यांना फेल केलं जातं किंवा एकतर त्यांना कमी मार्क्स दिले जातात, मेरिट त्यांचं कमी केलं जातं. अशा प्रकारचे केंद्र सरकारचेच रिपोर्ट आहेत, परंतु यावरती मात्र कोणतीही ॲक्शन कुठल्याही राज्य सरकारनं आतापर्यंत घेतलेली नाही. डॉक्टर पायल तडवी यांचं प्रकरण आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की डॉक्टर पायल तडवी यांना कशा प्रकारे reservation मधून आल्यामुळे टॉर्चर करण्यात आलेलं होतं, परंतु अशा प्रकारच्या reservation ची काटेकोरपणे अंमलबजावणी करून त्या विद्यार्थ्यांना न्याय देण्याचं काम मात्र कोणीही करत नाही. तामिळनाडू सरकारचं म्हणणं असं आहे की आम्ही सोशल reservation कुठेही डिनाय करत नाही, आम्ही एकोणसत्तर टक्के जी reservation ची पॉलिसी आहे ती reservation पॉलिसी फॉलो करतो आणि then त्याच्यानंतर आम्ही जे काही जागा शिल्लक आहे त्याच्यामध्ये आम्ही डोमेसियल reservation देतो, त्याच्यामुळं आम्हाला सोशल डिनायलच्या माध्यमातून आम्हाला नाकारता येणार नाही. सुप्रीम कोर्टानं असं म्हटलेलं होतं की डोमेसियल reservation देणं हे आर्टिकल चौदाचं अर्थातच समानतेच्या तत्वाचं उल्लंघन आहे असं त्यांचं म्हणणं होतं. समानतेच्या तत्वाच्या अनुषंगाने भारतीय संविधानामध्ये पंधरा आणि सोळा कलमामध्ये समानतेचं तत्व कशा पद्धतीनं कार्यान्वित करण्यात यावं अशा प्रकारची तरतूद करण्यात आलेली आहे आणि म्हणूनच त्या ठिकाणी ज्या लोकांसोबत सामाजिक भेदभाव होतो किंवा शैक्षणिक मागासलेपण आहे अशा लोकांना तिथे reservation दिलेलं आहे. परंतु हे जे reservation आहे हे reservation कोणत्याही प्रकारचं अशा प्रकारची तरतूद करण्याची आवश्यकता नसताना हे reservation दिलं गेलेलं आहे. चंदीगड सरकारनं असं म्हटलेलं होतं की ज्या लोकांची प्रॉपर्टी अर्थातच स्थावर मालमत्ता चंदीगडमध्ये आहे अशा लोकांना डोमेसियल reservation दिलं जाईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे लोक पाच वर्षापासून चंदीगडमध्ये राहतात अशा लोकांनाही डोमेसियल reservation दिलं जाईल. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे लोक ज्या विद्यार्थ्यांनी पाच वर्ष चंदीगडमध्ये शिक्षण घेतलेलं आहे त्यांना देखील डोमेसियल समजण्यात यावं. तसं पाहिलं तर भारत सरकारचा नियम असा सांगतो की एखादी व्यक्ती त्या राज्यामध्ये पंधरा वर्षापासून जर रहिवासी असेल तर तिला डोमेसियल गृहात गृहीत धरण्यात येतं, अन्यथा त्यांना तिथले मूळ व अधिवासी असं समजता येणार नाही. परंतु तरीही चंदीगडने अशा प्रकारचा नियम लावून त्यांना पाच वर्षाच्या अटीवरती तिथलं डोमेसियल प्रमाणपत्र देण्याचा निर्णय घेतलेला होता किंवा पाच वर्षे ज्यांचं शिक्षण चंदीगडमध्ये झालेलं आहे किंवा ज्यांची स्थावर मालमत्ता चंदीगडमध्ये आहे त्यांना अशा प्रकारचं reservation दिलेलं होतं. आणि या विरोधामध्ये सुप्रीम कोर्टाने आणि पंजाब हरियाणा उच्च न्यायालयाने जो निकाल दिलेला आहे तो म्हणजे की हे जे reservation आहे हे reservation असंवैधानिक आहे. परंतु तरीही अनेक राज्य या reservation च्या या निर्णयाच्या विरोधामध्ये जाऊन रिव्ह्यू पिटिशन दाखल करण्याच्या मार्गावरती आहेत. आपल्याला नेमकं ही रिव्ह्यू पिटिशन याचिका दाखल झाली पाहिजे का आणि डोमेसियल reservation हे भारतीय संविधानाच्या आरक्षण तत्वाचं उल्लंघन करणार आहे का किंवा जे मूळ reservation आहे त्याला ख्वाडा घालणारं हे reservation आहे का, आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.